साबुदाण्याचे मी आप्पे करते. 4 बटाटे मी उकडून घेतलेले आहे, ते फोडून घेऊया. एक मिरची घेते, बारीक चिरलेली मिरची, साबुदाणा, जिरं घेते थोडं, थोडीशी हळद टाकते, शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार याच्यात मीठ टाकायचं. सगळं मिक्स करूया. छोटे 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 गोळे करूया याचे. येते येते पण त्यांचं भांडं आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यात थोडं थोडं तेल टाकून घेऊया. ब्रशने सगळं तेल लावून घेऊया. तेल लावून झालेलं आहे भांड्याला. वडे टाकून घेऊया आपण. 2 मिनटं आपण झाकण ठेवूया याच्यावर. 2 मिनटं झालेले आहे, त्याच्यावर थोडं थोडं तेल सोडूया.
परत झाकण ठेवूया. झाकण काढूया. मस्त असे आप्पे झालेले काढून घेते मी. साबुदाणाचे आप्पे आपले तयार झालेले आहे. खूपच मस्त आणि कमी तेलामध्ये झालेले आहे, कारण आपण वडे करतो त्याच्यामध्ये जास्त तेल शोषून घेतो आणि कमी तेलामध्ये आप्पे आपले होऊन जातात. तर आपल्या आरोग्यासाठीही खूप चांगलं आहे. तर आजची रेसिपी माझी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.